सगळी नाड्या हातात असताना हे सरकार ज्यावेळेस आवळू शकत नाही आणि तिथल्या शेजारच्या लोकांवरती असताना तिथे न्याय देऊ शकत नाही आणि त्यांच्यावरती हल्ले थांबवू शकत नाही, तेव्हा हे सरकार इतकं कमकुवत आहे हे आपण सर्व लक्षात घ्या. सरकार ज्यावेळेस कमकुवत होतं असतं त्यावेळेस ज्यांना या कमकुवतपणाचा फायदा घ्यायचा आहे, ज्यांना ह्या कमकुवत काळाचा फायदा घ्यायचा आहे, ते मग या कमकुवतपणाचा फायदा घेतात अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणून आता एस पींशी ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळेस मी एस पींना म्हणालो की तुमच्या खात्यामध्ये काही अनगायडेड मिसाईल्स आहेत, जे मिसाईल ज्यावेळेस सोडल्या जाते त्यावेळेस तिचं लक्ष ठरवलं जातं, पण तुमच्या खात्यामध्ये असे काही मिसाईल्स आहेत की ते अनगायडेड आहेत, म्हणजे त्याला असणारा दिशा नाही, दिशाहीन आहेत. आणि असे दिशाहीन असणारे जे मिसाईल्स आहेत त्यांच्यावरती पहिल्यांदा नियंत्रण आणा. ते नियंत्रण आलं की शहरामधला असणारा कारोबार शांत होतो, हे आपण असणारा लक्षात. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना राहणार आहे या ठिकाणी की आपण असणारा ज्यांनी जाचती केली त्याच्यावरती कारवाई करू. याच्यातलं जे साक्षीदार आहेत त्या सगळ्या साक्षीदारांना माझी असणारी नम्र विनंती आहे की आता दोन महिने झाले, तीन महिने झाले, आता कशाला मी लावू. आणि बऱ्याच केसेस मी अशा बघितलेल्या आहेत की आपल्या इथं न्याय न्याय व्यवस्थेमध्ये एखादी केस निकाल लागायला तीन चार वर्ष त्या ठिकाणी लागतात आणि जो साक्षीदार असतो तो साक्षीदाराचा मग त्या काळामधला इंटरेस्ट निघून जातो आणि म्हणून अनेक केसेसमध्ये न्याय मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. किंवा ज्यांनी ज्यांनी असणारा साक्ष दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की शेवटपर्यंत आपण चिकटून राहिलं पाहिजे. जे आज पोलिसांनी दिले चार वर्षानंतर सुद्धा आपल्याला कोर्टामध्ये ते सांगायची ताकद, हिंमत ही आपण ठेवली पाहिजे. नाही आता दोन महिने झाले, तीन महिने झाले, आता कशाला मी त्याच्या विरोधात जाऊ. हे जी एक आपल्या कानामध्ये भोंगा लागल्यासारखा काही जणांचा भोंगा लागतो, तो भोंगा लागला की आपण पहिल्यांदा लक्षात घ्यायचं की हा आपल्या विरोधातला आहे, हा पोलिसांचा असणारा खबऱ्या आहे, हा विरोधकांचा हस्तक आहे आणि म्हणून भोंगा म्हणून आपल्या कानाशी लागलेला आहे. तर याच्यापासून वाचून वाचायचं हे आपण असताना लक्षात घ्या. आणि हे जर आपण केलं तर ज्या कोणी पोलिसांनी किंवा ज्या कुठल्याही व्यक्तीने अत्याचार केलेला आहे त्याला सजा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी एक दोन मिनिटं जिथे उभे आहात, बसलेले आहात तिथेच बसून आपण सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. किंवा आपण जिथे आहात तिथेच उभे राहा. मी सावधान म्हटलं, बसलेले बसून राहा, जे बसलेले आहेत त्यांनी बसून राहा, जे उभे आहेत त्यांनी उभे राहा, बसून राहा. सगळ्यांनी शांतता राहा. सावधान.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी, अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी. सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती आहे, अवघ्या काही क्षणातच, अवघ्या काही वेळातच शहीद.